हॅलो सगळ्यांना, मी श्रुती माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. हल्ली ऋतूंमध्ये खूप झपाट्याने असा बदल होत चाललाय. कधी ऊन, कधी खूप पाऊस, कधी प्रचंड ऊन. यामुळे आपल्याला आजार जडतात, खास करून सर्दी, खोकला, ताप यांसारखे. मुलांना याचा सगळ्यात जास्त त्रास होतो, कारण ते नेहमी खेळत असतात किंवा स्कूलमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर असतात, त्याच्यामुळेच that means संपर्क जास्त असतो त्यांचा. आणि ह्या सगळ्यापासून दूर राहण्यासाठी मी आज तुम्हाला एक आयुर्वेदिक चहा म्हणजेच कषायाची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग बघूया. कषाय करण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे अर्धी वाटी धणे. धणे हे स्वभावाला थंड असतात. पाव वाटी बडीशेप घेतली आहे आणि पाव वाटी जिरं घेतलं आहे. या प्रत्येक मसाल्याच्या आपापल्या प्रॉपर्टीज असतात, ज्या आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतात. इथे 1 चमचा काळी मिरी घेतली आहे, म्हणजे साधारण 10 ते 12 काळी मिरी आहेत. एक 10 ते 12 परत मी लवंगा घेतल्या आहेत आणि 7-8 वेलची घेतली आहे, हिरवी वेलची. आता हे सगळं मी भाजून घेईन. त्याला साधारण 5 ते 8 मिनिटं मला लागली भाजायला. म्हणजे हलकंच भाजून घ्यायचं, कमी आचेवर, पण भाजायचं व्यवस्थित, कारण ते टिकतं. 10 ते 15-20 दिवस आपल्याला वापरता येतं एवढ्या क्वांटिटीमध्ये केलं तर. सो असं मी ते हलकं भाजून घेत आहे. या चहाचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही आणि काही ॲसिडिक वगैरे वाटतं किंवा जळजळतं ना, इन्फ्लेमेशन म्हणतो आपण त्याला, तर तेही आपल्याला होत नाही. जे आपण नॉर्मली चहा प्यायल्यावर होतं, तशा हा चहा पिऊन आपल्याला रोगप्रतिकारक क्षमता आपली जास्तीत जास्त वाढते आणि खूप हलकं वाटतं प्यायल्यावर. आपण हा चहा जेव्हा आपण प्रवासात वगैरे जातो ना, तेव्हा आपण बरोबर घेऊन जाऊ शकतो, कारण तसंही आपण कॅरी करतो बऱ्याचशा गोष्टी आपल्याबरोबर, म्हणजे इलेक्ट्रिक चुल्हा म्हणा किंवा काही टोपामध्ये वगैरे आपण पटकन करून असा चहा पिऊ शकतो. करण्याची पण एकदम सोपी पद्धत आहे, पुढे मी दाखवली आहे. सो चॅनलला ही पूर्ण तो व्हिडिओ बघा स्किप न करता.
चहा म्हणजे आपल्यासाठी इमोशन्स आहेत ना, म्हणजे आपण कसं जर आपण थकलो किंवा ड्राईव्ह करून आपण दमलो की आपण चहाची टपरी कशी शोधतो. सो चहा तर पाहिजेच, मग तो आयुर्वेदिक असला तरी किंवा कसाही. म्हणजे आपल्याला जर त्रास होत असेल तर आपण नक्कीच हा चहा पिऊच शकतो, पण बाहेर आपल्याला सगळीकडे मिळणार नाही. म्हणून चहा या विषयावर मी बोलत होते. माझे चॅनल नवीन आहे, जर Gammat In Life या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. 8 मिनिटं लागली मला कमी आचेवर हे भाजायला. आता माझं भाजून झालं आहे आणि मी गॅस बंद केला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा अश्वगंधा पावडर टाकली आहे, 1 चमचा ज्येष्ठमध पावडर टाकली आहे. ज्येष्ठमध तुम्हाला माहितीच आहे आपण कशासाठी वापरतो. अश्वगंधामुळे तर रोगप्रतिकारक क्षमता आपली वाढतेच. ज्येष्ठमध आपल्याला खोकला, सर्दी, पडसं झालं की आपण ज्येष्ठमधाची काडी नाही का आपण चावतो, सो ते. आणि हे वावडिंगाची पावडर आहे. पोटामध्ये काही गडबड असेल तर वावडिंगाचा उपयोग होतो. सो ते अर्धा चमचा वावडिंग घेतलं आहे पावडर. आयुर्वेदिक शॉपमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतात. आता 1 चमचा पूर्ण सुंठ पावडर घेतलेली आहे. आता गॅस बंदच आहे, पण जो पॅन आहे तो गरम आहे. सो ते मी सगळं मिळून घेते, एक म्हणजे ते पण गरम होऊन जाईल ती पावडर ज्या टाकल्यात त्या. सो असं ते एकत्र मिळून घेत आहे मी. आणि हे थोडं थंड झालं की ते मिक्सरला लावून घ्यायचं आणि त्याची बारीक पूड करायची. आणि हो, याच्यामध्ये आपण 1 चमचाभर हळद पण टाकायची आहे. मी हळद जेव्हा चहा करते ना, मी तो आयुर्वेदिक चहा तेव्हा टाकते, पण तुम्ही याच्यामध्येच 1 चमचा, एक छोटा चमचा जो आता माझ्या हातात आहे ना, तेवढा हळदीचा टाकूच शकता. हळद पण अँटीसेप्टिक प्रॉपर्टीने त्याचे गुण आहेतच, सो तसं करूच शकतो आपण. सो अशी आपण एका बरणीमध्ये ती पावडर भरून ठेवली आहे. आता मला 2 जणांसाठी चहा करायचा आहे, सो मी 2 कप पाणी घेतलंय, गॅस ऑन केलेला आहे आणि स्वीट तुम्हाला काय हवं असेल, साखर, मी गूळ टाकला आहे इथे.
गूळ टाकून आणि एक चमचाभर हे कषाय टाकलं ना आपण, की ते तेवढं उकळवायचं आणि तसाच पण तो ॲज अ ब्लॅक टी म्हणून प्यायला तरी चालतं. जर तुम्हाला दूध हवं असेल तर दुधाचा पण आपण वापर करू शकतो त्याच्यामध्ये. आता कषायला उकळी येत आहे. गुळाचा खडा होता म्हणून थोडंसं हलवून घेतलं. हां, आणि त्याच्यामध्ये मी गवती चहा टाकला आहे. माझ्याकडे सुकवलेला नव्हता म्हणून मी ओलाच टाकलाय त्याच्यामध्ये, म्हणजे तो पण उकळून येईल त्याच्यामध्ये, त्याचा पण फ्लेवर जाईल. साईडला दूध पण उकळलेलं आहे. सो चहा उकळत आहे. थोडासा त्याची जी क्वांटिटी आहे ना थोडी कमी करायची, म्हणजे तेवढे ते फ्लेवर्स आतमध्ये उतरले पाहिजेत. 2 कपाचं थोडंसं 1.5 कपापर्यंत येऊ द्यायचं, किंवा पाणी आत्ता घेतानाच थोडंसं पाणी जास्त घ्यायचं, जेणेकरून ते आटलं जाईल. इतपत ते आटवायचं. सगळ्या प्रॉपर्टीज त्या पाण्यामध्ये मिळून आल्या पाहिजेत. आता मस्त उकळलेला आहे तो चहा आपला. आता चहाचा गॅस मी बंद केला आणि उकळलेलं दूध मी फक्त कलरसाठी वापरलं दूध. मला दुधाचा चहा तसाही आवडत नाही. तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी त्याच्यामध्ये दूध टाकलं. दूध अजिबात फाटणार नाही, म्हणजे जे आपण केलंय कषायचं दूध ते फाटणार नाही जर आपण उकळतं दूध त्या चहामध्ये टाकलं तर. सो आता मी ते गाळून घेते आणि अशा रीतीने आपलं खूप साऱ्या आयुर्वेदिक प्रॉपर्टीने भरलेलं असं कषाय रेडी आहे पिण्यासाठी. नक्की करून बघा कषाय.